नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आता गणेश उत्सव जवळ आल्यानंतर घरामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे Modak recipe करत असतो. प्रत्येक पदार्थापासून वेगवेगळ्या प्रकारचे Modak recipe केल्या जातात. त्यातली त्यात फेमस असणारे उकडीचे Modak तर सर्वांनाच आवडतात, पण आज आपण येथे तळणीची Modak recipe पाहणार आहोत. त्यासाठी येथे अर्धा वाटी खोबरं सुक्कं घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम एक किसणी घेऊन त्यावर आपल्याला हे खोबरं छान असं किसून घ्यायचं. त्यामुळं तळणीचे Modak खाताना अतिशय सुंदर असा स्वाद येतो आणि खोबऱ्याची चव अजूनच छान लागते. दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही खोबऱ्याचे उभे काप करून त्यानंतर ते मिक्सरला फिरवून झटपट असा किस करून घेऊ शकता. तर या पद्धतीने येथे आपल्याला सर्व खोबरं किसून घ्यायचं आहे. जर तुम्ही ओल्या नारळापासून तळणीचे Modak बनवणार असाल तर नारळ पहिला खवून घ्या. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने याचा छान असा किस मिळतो. तर येथे आपल्याला जवळजवळ एक ते दीड वाटी किस भेटलेला आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर घालायची, दोन ते तीन इलायच्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि मिक्सरला आपल्याला या पद्धतीने याची पिठी साखर बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, किसून घेतलेल्या खोबऱ्यावर आपल्याला ही पिठी साखर घालून घ्यायची आणि त्यानंतर ही छान अशी मिक्स करून घ्यायचे. हे दोन्हीचं मिश्रण तुम्ही घरामध्ये खिरापत म्हणून सुद्धा वाटू शकता. हा प्रसाद कमीत कमी पंधरा ते वीस दिवस छान असा टिकतो. तर इथे आपलं झटपट असं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे आणि उरलेलं सारण आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर हे सारण तयार केल्यानंतर आता एक ताट घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि येथे मी एक वाटी मैदा छान असा चाळून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. तर अकरा मोदकं होतील असं एक वाटी मैद्याचं पीठ आपण येथे काढून घेतलेलं आहे. हा मैदा आपल्याला छान असा थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा याचा गोळा करून घ्यायचा. त्यामुळं मैद्याची जी लाटी आहे ती अतिशय सुंदर अशी बनते. तर अगदी सर्व पाणी एकत्र न घालता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे छान असं घट्टसर मळून घ्यायचं. तुम्हाला जर अजून कडक लाटी हवी असेल तर यामध्ये एक चमचा रवा घालायचा. आता येथे आपली सर्व कणिक छान अशी घट्टसर मळून झाली. आपण पाच ते दहा मिनिटं ही भिजून घेणार आहोत, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं. येथे आपण ऑलरेडी सारण छान असं तयार करून घेतलं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सुकामेवा सुद्धा यामध्ये घालू शकता. आता पोळपाट घेऊन त्यावर आपल्याला कणिक दहा मिनिटांनंतर छान अशी पुन्हा एकदा मऊसर करून घ्यायची. त्यानंतर लाटी लाटण्यासाठी येथे आपण कोरडी पिठी काढून घेतलेली आहे. हातावर अगदी छोटासा उंडा घ्यायचा, म्हणजे लिंबापेक्षाही कमी आकाराचा उंडा येथे घेऊन आपल्याला अतिशय पातळ अशी लाटी लाटून घ्यायची आहे.
तर आपली लाटी जितकी पातळ आणि छोटी असेल तितकंच आपला Modak छान असा पाकळ्यांचा तयार होतो. तर येथे लाटी लाटून झाली. एका बाजूने आपल्याला सर्वप्रथम एक पाकळी बंद करायची. आपण जसं करंजीचं सारण भरतो त्याच पद्धतीने एका बाजूने बंद करायचं आणि त्यानंतर आपल्याला हळूहळू याच्या पाकळ्या पाडून छोटी लाटीमध्ये हे व्यवस्थित असं बसतं. तर हे पहा, या पद्धतीने आपण झटपट असा Modak येथे बनवून घेऊ शकतो. तर हा आपला पहिला Modak येथे छान असा तयार झाला, पाकळ्याही छान पडल्या. आता दुसऱ्याही लाट्या लाटून याच पद्धतीने आपल्याला ह्या लाट्या भरून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पोळपाटावर ठेवून सुद्धा या पद्धतीने लाटी येथे बंद करून छान अशा आकाराचे छोटे छोटे नाजूक असे Modak बनवून घेऊ शकता. मध्यम आकाराचे बनवू शकता किंवा मोठेही बनवू शकता. आपल्याला जसे Modak हवे त्या पद्धतीचे Modak आपण येथे बनवून घेऊ शकता. पाकळ्या अतिशय सुंदर अशा पडतात, परंतु तळणीनंतर ह्या पाकळ्या अतिशय उठावदार अशा दिसतात. तर पोळपाटावर लाटी लाटल्यानंतर सुद्धा आपण खाली या पद्धतीने लाटी ठेवून जसं हातावर निऱ्या घालतो त्याच पद्धतीने याला निऱ्या घालून घ्यायच्या. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हे तळणीचे Modak तयार होतात. तर हे पहा, या पद्धतीने येथे आपले सर्व Modak छान असे तयार करून झालेले आहेत. बाकीचे Modak आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे. आता येथे आपले सर्व Modak छान असे कळ्या पाडून तयार आहेत. आता आपल्याला हे तळण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये छान असं तेल तापून घ्यायचं. तेल कसं तापलं आहे ते पाहण्यासाठी छोटीशी मैद्याची लाटी यामध्ये घालून बघायची. छान अशी लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला बाकीचे Modak कढईमध्ये जेवढे बसतील त्यामध्ये घालून घ्यायचे. तर तळणीचे Modak करताना थोडंसं तेल कमी घालायचं, त्यामुळं Modak आपोआप पलटला जात नाही. एका बाजूला एका बाजूला छान असं तळून झाल्यानंतरच आपल्याला मोदकाला पलटी मारून घ्यायची. झाऱ्याच्या साहाय्याने मोदकाच्या वरच्या भागावर या पद्धतीने आपल्याला तेल घालून घ्यायचं, म्हणजे Modak झटपट असा तळला जातो. आता एका बाजूवर छान असा तळून झाल्यानंतर येथे आपल्याला मोदकाला पलटी मारून घ्यायची आहे. तर Modak तळताना आपल्याला सर्वप्रथम गॅस मोठा ठेवायचा आणि Modak घातल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा. मंद गॅसवर छान असे कडक आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला सर्व Modak येथे छान असे तळून घ्यायचे. याच पद्धतीने उरलेले सर्व Modak आपल्याला तळून घ्यायचे आणि गणपती बाप्पासमोर प्रसाद म्हणून घालायचे. हे तळणीचे Modak छान असे पंधरा ते वीस दिवस टिकतात. जास्त काळ टिकणारी ही Modak recipe हमखास करून पहा.
या मोदकाचं सारण जर तुम्ही बनवून ठेवलेलं असेल तर कणिक मळून अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही Modak recipe झटपट अशी तयार होते. तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही तळणीची Modak recipe कशी वाटली ते मला हमखास कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.